केली नाही. याचं कारण होतं की माझ्या तालुक्यातल्या 22 गावांचा समावेश नव्हता, म्हणून दादांनी त्या ठिकाणी सही केली नव्हती. ज्या वेळेला त्या फाईलवरती सही केली त्याच वेळेला विजयदादांनी सही केली, त्यावेळेला हा प्रकल्प हा अस्तित्वात आला. या गावासाठी मोहिते पाटील कुटुंबानं मोठं योगदान दिलेलं आहे. माझी विनंती आहे आमदार साहेबांना, धैर्यशील मोहिते पाटील आता खासदार आहेत, तुम्ही आमदार आहात आणि दोघांच्या मध्ये धमक आहे. विजयदादांनी गावाचा समावेश केला, नीरा देवधर धरणाची उभारणी केली. आता ते पाणी आणण्याची जबाबदारी तुमच्या दोघांची आहे आणि मला खात्री आहे की आपण ते भविष्य काळामध्ये निश्चित या ठिकाणी आणचाल. तुमच्या पाठीमागं सगळ्या लोकांचा आशीर्वाद आहे, त्या आशीर्वादाच्या जोरावरती आपण हा प्रश्न निश्चितपणाने सोडवचाल. खरं तर बाहेरून आलेल्या माणसांचं लय मनामध्ये घेऊ नका. ज्यांनी आमदार केलं त्या माणसांची जाणीव त्यानं ठेवली नाही, तुमची जाणीव तो किती ठेवेल याचा विचार आपण या ठिकाणी करावा, एवढंच या ठिकाणी बोलतो. मला या ठिकाणी बोलवलं, आमचा मान सन्मान केला, बोलण्याची संधी दिली, त्याबद्दल मी सर्वांचंच मनपूर्वक या ठिकाणी आभार मानतो आणि आमदार साहेबांना या ठिकाणी पुढच्या कार्यासाठी मनपूर्वक शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद मगर साहेब. यानंतर संघर्ष योद्धा गेली 40 वर्ष शेतकऱ्यांसाठी, दीनदलितांसाठी, गोरगरीब जनतेसाठी संघर्ष काय असतो तो संघर्ष आज गेली 5 दिवस पायाला फोड आले तरी 72, पण मी माझ्या देहापासून मागं हटणार नाही, ही शिकवण ज्यांनी आपल्याला दिली असे आपले आमदार लोकप्रिय पाणीदार माननीय उत्तमरावजी जानकर साहेब हे आपल्याला मार्गदर्शन करतील.
गेल्या 6 दिवसापासून निघालेली ही संघर्ष यात्रा 20 गावाचा प्रवास करून आज पिंपरी या गावी मुक्कामी आलोय. मित्रांनो, मी 6 दिवस घरी गेलो नाही. त्या त्या गावामध्ये जिथे शक्य असेल त्या त्या ठिकाणी मी मुक्कामी राहिलोय.
आणि त्यातली बरीचशी मंडळी माझ्या सोबतीनं यांच्यासुद्धा पायाला चटके आले असतील, फोड आले असतील. माझ्याच पायाचे फक्त लोक फोड पाहतात, पण या चळवळीमध्ये साथ देणे या मंचावरील ज्यांना जे जे शक्य असेल ते सर्व आदरणीय नेते मंडळी सपकाळ साहेबांसहित आणि समोर बसलेली गावगाड्यामधली, मला एक जाणवलं की प्रत्येक गावामध्ये सगळे गट तट पक्ष बाजूला ठेवून लोक या विषयानं एकत्र आलेले आहेत. त्यांच्या डोळ्यामध्ये एक चमक मला दिसते. अगदी वयोवृद्ध माणसाचे 70, 80, 75, मी आजीनाही शेतामध्ये भेटलो. तरुण मुलं जी एक 10 वर्षाचे आहेत, 12 वर्षाचे आहेत, 15 वर्षाचे आहेत, या मुलांच्याही डोळ्यामध्ये मला हे पाणी येणार का म्हणून समजत नाही, पण या 22 गावातल्या त्या प्रत्येक माणसाच्या मनामनामध्ये आहे की आता पाणी येणार आहे. हे असं का झालं? हे मनामध्ये माणसांच्या काय यावं? आप्पासाहेब करचेंनी सांगितल्यानंतर ही 3 माणसं यांचं वय आणि ती गेली 4 दिवसापासून जबाबदारी घेऊन राबतायत, घरोघरी जाऊन सांगतायत. असं का व्हावं? असं का घडलं? याला कारण काय? आप्पासाहेबांनी सांगितलं.